मंडळी, सह्याद्रीत फिरत असताना सर्वच गोष्टी कॅमेऱ्यात कैद होतीलच असे नाही, परंतु आपल्या कॅमेऱ्यात अशी एक घटना कैद झाली आहे जी तुम्हाला दाखवावी वाटली आणि ती तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. सह्याद्री हा अभेद्य, राकट, चिवट आणि देखणा जरी असला तरीही तेथील माणसंही तशीच आहेत.
लिंबू सरबत. नाव काय दादा तुझं? हा, मारुती. मारुती आपला आहे मित्र. जय बजरंग बली. लिंबू लिंबू सरबत एकदम स्पेशल आणि डिस्काउंट. Swapnil Balde टेन लावला तर दहा रुपये ऑफ.
एकदाच No chance.
ट्रेक करून गेला. अरे पण ती इथं भूत होईल त्याचं काय?
पण हे छान आहे.
उन्हात लिंबू पाणी.
उन्हात लिंबू पाणी. अरे मी याला हे नको, एकच बस झाला. हा, आम्ही दोघात घेऊ. चेस चेस.
व्हिडिओ मध्ये ना तुम्ही दीड लाख लोक बघते, तुझ्याकडेच घेते दीड लाख.
हे कधी गेला होता तुम्ही वरती?
चार पाच टोपं ठेव आता, दीड लाख लोक येणार तुझ्याकडे.
सकाळी सात वाजता. फक्त रविवारचे जाता तुम्ही? दोन्ही दिवस?
तू करा का सांगा.
काय विकताय?
तुम्हाला थोडक्यात सांगायचं झाल्यास माझा प्रवास होता हा हरिश्चंद्रगडाला भेट देण्याचा. त्यावेळी आम्हाला वाटेतच एक आजोबा भेटले होते. त्यांचे वय साधारण सत्तर पार असेल, पण त्यांच्यातील तो जोश हा अद्भुत आणि अद्वितीय होता. दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे आजोबा हे रानात एकटेच फिरत होते. त्यावेळी माझे लक्ष हे त्यांच्या पायाकडे गेले आणि त्यांच्या पायात चप्पल नव्हती, त्यामुळे सुरुवातीला त्यांच्या नकळत मी व्हिडिओ बनवला. बैल वगैरे आहेत
आहेत.
कुठे गावात असतात की इकडंच?
नाही, वरतीच आणलेत काल.
आता पाऊस जाईपर्यंत वरतीच पण ते पायात चप्पल न घालता अनवाणी रानातून काट्याकुट्यातून ते चालत होते.
हो.
काय भेटलं लागत नाही
नाही, सवय झाली आता.
पायाला?
ब हो, आता बरेच दिवस झाले सोडून गेले, सवय झाली.
बिना पाय चक्का चप्पलच. आम्ही लोकांनी जरा काढलं तरी पण वाट लागेल पायाची, चालवणार पण नाही.
हो हो.
असे फोड येतात लगेच पायाला.
आम्हाला सवय लागली.
आम्हाला रानातून चालत असताना त्यांच्या पायाला झालेली इजा पाहून मी आश्चर्यचकित झालो. मग इथं वरती तुम्ही एकटंच असं की कोण असतो सोबत?
नाही, लहान मुलगा आहे.
तो असतो जेवणावरती बघता तुम्ही?
हो. हो.
नाव का तुमचे ते काय ठेवलं वा?
रामनाथ, माझं नाव माहिती.
नाही, ते तिथे झोपडीचं नाव काय ठेवलं वा?
हरिश्चंद्र हॉटेल.
हरिश्चंद्र.
रामनाथ.
उद्या येता वेळी येतो त्या साईडून.
हो.
तिकडे आत त्या साईडला आहे ना आपल्या खेरेश्वर साईडला.
हो, त्या मग आता पक्का पाऊस चालू झाला सारखे, पण मग काय होतं, तिकडनं हवा आहे ना, त्याला हवा लागते
हा हा कुरड भारी हो तुमची,
आणि हा धबधबा आहे ना, त्याचं आहे ना पाणी, मग आत घुमते.
हा.
पण मग थोडं आपलं टगडं लावायचं, काय प्लॅस्टिक लावायची.
मी इथे वरतीच राहता म्हणजे?
हो, नाही जातो खाली गावाकडं,
पण जास्त नाही.
हा, पण तुम्हाला असं जंगलात जायला आवड
जास्त
तुम्हाला आता सवय झाली इकडे मुंबई इकडे वरची.
सवय झाली ना राहायला धोंडू बाबांसारखं.
सवय झालेली. आणि कसं आहे, बाहेर पण जाता येत नाही इकडं गायांमुळं,
तुमचा पाय दाखवा.
कुरूप झालेले.
एवढे
हा, असेच.
हो, तो कुरूप झालेले तेव्हा
एक हे काय एवढं
ते कुरूप झालेले
ते दुखत बिकत नाही आता?
नाही. तर तुला सांगू का, असे त्याच्या अशा गाठीच्या गाठी ना, तुम्हाला बाबाचा पाय काढावा लागेल.
हा
पण माझं ध्येन लागलं वज्रेश्वरी मातेला. वज्रेश्वरीच्या माते ते अग्निकुंडात नेऊन घातलं ना, तसं मग कमी पडलेलं.
हा ते बघा ना, दिसते बघा.
मग तुम्ही चप्पल नाही घालत बाबा?
हम्म.
नाही झालं ना म्हणून तर बोललो. बघा ना, बिना चप्पलच पायाला ते खड्डे, दुखत पण नाही.
बिना चप्पलचं एवढं जंगल फिरता
दोन्ही पायांना झालं तसं.
हम्म.
हा पण पाय पूर्ण सोलपटला हो.
हम्म.
आणि एवढ्या गरमीतून बाबा. आता गरमी किती आहे.
आणि मग त्याच्यासाठी वरती आलेलो. खाली एवढी गरमी ना, तर दम निघत नाही.
हा नाही, खाली भरपूर गरमी आहे.
तसं वरती आलो ना, आता आजच मला महिना झाला मी वर आलेलो आहे.
हा पण बरं असं जीव येतो ना जरासा.
हा जीव येतो म्हणजे वरती हवा आहे, काही हवा सारखी घुमते इथं. नाही तर खाली इतकी गरमी ना, रात्रीला झोप पण यायची नाही, दिवसभर ऊन, रात्री पण एवढं खूप गरम ना.
आणि इथं हवा पण लागते ना मस्तपैकी, हवा पण मस्त लागते ना.
हो.
आता पावसाला मस्त झाली इकडे.
हम्म.
आहे तिकडे खेरव्या खेकडे वगैरे पकडायला, खेरव्या वगैरे.
आता उद्या पंधरा दिवस या टायमाला दोन तीन वाजता चालू झालेला. मग रपरपले ही नदी निघून खाली आलेली, खळा खळा आलं होतं काय. अजून पाच वाजता मी वरती आलो ना, खा खा व्हायला तर
नाही आता राहत नाही गावाला, आता बर्फाला.
हा मस्त वा वाहत होतं.
मग घरी कोण कोण असतं?
घरी एक थोरला मुलगी, सून आहे, म्हातारी, तीन नातवंड आहे.
पण इकडे भारी वाटतं रे, मान तसं भारी.
हं. निवांत निवांत.
असे लोक असे लोकांची किरकिर नाही, काही नाही.
नाही नाही, काही नाही.
जेव्हा धिंगाणेवाली पब्लिक असेल तरच, नाही तर मग आली तरी शांत येणार, शांत निघून जाणार असं आहे.
बरोबर.
तरी आजोबा तुमचं वय काय असेल?
आता माझं वय
ना बिना पायाचं ते चाल चपलेचे
कधी कधीतरी उतरायचं. मुलं आणतात, पण मग त्याला रिकामं खाली गेलो होतो, बिडीचं पान संपलं होतं, तर मग इथे जंगलामध्ये आहे. मग म्हणला पा रिकामं जाण्यापेक्षा त्याला तोडून ठेवलेले दवा घेऊन.
कशाची पानं वापरते बिडीला?
बिडीला ताई पाणी बघा, हे असं आहे, तर हे हे पान आहे, हां, याला नाळवत म्हणतात, येल असते हा काय.
हे कशाचं पान आहे? अच्छा. हम्म.
आणि याला फळं जे आहेत द्राक्षेसारखे काय, आणि ते फळं काही खात नाही आहेत, पण त्याचं ते फळं उमललं का ते शंकराची पिंड त्या फळातून दोन भाग होतं ते
हम्म.
असं आहे काय?
काय. ते फळं जे आहे ना द्राक्षातून त्यात काहीच बदल नाही, फक्त एक छोटे पण द्राक्षासारखं हिरवंगार आणि उमललं का एकदम फळं आहे ना तेव्हा त्याचं शंकराची पिंड त्याच्यात दिसते.
ओ ओ, ओ. हाय हाय. म्हणजे
नीट करा. हे आजोबा भेटले होते, त्यांची ही कुऱ्हाड आहे, तुम्ही बघू शकता. आपण त्यांच्याशी गप्पा मारलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. सो आणि कसे वाटले ते पण नक्की सांगा. चला वरती जाता ना तुम्ही, चला
चला तुमचा वणका घेतो.
बाबा हाय करा, थांबा त्यांचा फोटो घेते क्लोजअप मध्ये.
चला मी वणगा घेतो.
हाय करा, <laughs> असं करा हाय. हा <laughs>
काल पण मग असे बाय.
आजोबांनी जे लाकूड खांद्यावर घेतलं होतं ते ओलं आणि जड असं होतं, कारण ते लाकूड मी स्वतः घेतले होते, त्यामुळे त्याची कल्पना मलाही आहे. एवढंच
दादा व्हिडिओसाठी करतोस की खरं मनापासून करतोस?
नाही बाबा, मी ॲक्च्युली मनापासून करतोय.
हा. <laughs> हो.
गाईस व्हिडिओसाठी करतोय.
मी सांगितलं ना त्याला,
आम्ही व्हिडिओ कशाला बनवू? तू मनापासून करतोस ना, मग दुनियेला कशाला दाखवायचं आहे?
एक आठवण म्हणून
आठवण म्हणून. बस झालं, आता मी व्हिडिओ बंद करते, घेऊन चल पूर्ण ते.
माझा घे, माझा घे. गडकोटांवर दारू पिणाऱ्यांनो, मद्यपान करणाऱ्यांना लक्षात ठेवा, बाबांची कुऱ्हाड आहे.
लक्षात ठेवा, गड अलग करण्यात येईल, गड अलग करण्यात येईल.
एक एक गाव दोन तुकडे डायरेक्ट. पप्प्या एक फोटो काढ आणि कॅप्शनला लिही, दारू पिणाऱ्यांना लक्षात ठेवा, बाबांची कुऱ्हाड आहे माझ्याकडे आता.
दाखव नका.
मित्रांनो, सांगायचं झाल्यास हा व्हिडिओ मागचा एक हेतू म्हटला तर मला ह्या व्हिडिओमधून एकच दाखवायचं होतं की आत्ताची आपली तरुण पिढी असे अवजड वजन उचलू आणि बिना चपलेचे चालू शकत नाही आणि आपण यापुढे किती वर्ष जगू शकतो याचीही शाश्वती देऊ शकत नाही. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल की आम्ही आजोबांसोबत खूप गप्पा मारल्या आणि ही गोष्ट मी तुम्हाला दाखवली. वय किती पण होऊ दे, पण स्वतःमध्ये जिद्दी चिकाटी जर असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. आणि खरंच मित्रांनो, सह्याद्रीची माणसं एवढी भक्कम आहेत जे अजूनही डोंगरदऱ्यात फिरतात. त्याचबरोबर आजोबांचे हे कौशल्य अप्रतिम आणि अद्भुत, आणि ते तुम्हाला दाखवायचं होतं. ते लाकूड घेऊन मी वरती आलो. मी माझ्या प्रकारे त्यांना मदत केली आणि तुम्ही बघतच असाल की माझी कशी कंडिशन झाली आहे ते.
कडक रे माझा लेकरा, माझा पिल्लू आहे हे माझे.
मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे काय सांगायची गरज नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढचा व्हिडिओ असेल हा हरिश्चंद्र गडाचा आणि त्या गडावर केलेल्या कॅम्पिंगबद्दलचा. सो धन्यवाद मंडळी, तुमचे प्रेम असेच सदैव माझ्या पाठीशी राहू द्या.